Hello, hello, hello. पुन्हा दुसऱ्या फेरीचा शाहिरी मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. आज आयोजकांनी जे मला 20 मिनिटं दिलेले आहेत, तुमचे मनापासून आभार मानतो, कारण मला 20 मिनिटं खूप झाली यांची हवा काढायला शाप. आज हा, यांची हवा काढायला मला 10च पाहिजे होती, तुम्ही 10 वाढवून दिली, तुमचे आभार मानतो. आणि म्हणून बघा मित्रांनो, बड्या घरचा पोकळ वासा, वारा येतोय भसा भसा. जीवन बुवा, लांजात गेलं की रातभर घासत बसा लागतं. अरे मेलो बारी करणार बुवा, हे अशा जर बाऱ्या केल्या ना, तुम्हाला सिंगल बारीला पण कोण बोलवायचा नाही. शब्द आहे माझा बुवा, बघा तुम्ही. अरे मेल्या, नावाप्रमाणे तरी बारी करायची रे. आणि राहिला विषय, मी त्यांच्या संगीतकारांना निश्चित बोलणार मित्रांनो, तुम्ही पण माझे मित्रच आहात, पण मेल्यानो काय गावाला वाजवता काय रे? अरे काय इथं कोंबडा हरवायला आलो काय मुंबईत? तुम्हाला काय खदलवायची ती गावाला खदलवा ना, अगदी कोंबडा सकाळी पहाटे पर्यंत. अरे मेलाव बारी करणार, अरे तो बुवा तुमच्या नादात मेल्यानो गांगारला शाप. हो, बघा ना, सुदूर बुदूर झाला बुवा, सुदूर बुदूर. सारखा मरतय, आपलं पाणी पितय. अरे त्याला चोंदवली शाप. अरे मेलास बारी करणार बुवा, वाद्यास गावलास आणि फटकी आली तुझ्यावर वसाड्या. आणि म्हणून बघा मित्रांनो, 20 मिनिटात तुमचा निश्चित तुमचा, कारण यांना पैशाचं मोल नाही कळत है ना. 150-200 रुपये यांना वाटतं लोक चिचोके देऊन बारी बघायला आले. वा, या आलेल्या लोकांनी 150-200 रुपये खर्च केले, पण तुम्हाला त्याचं मोल नाही. पण मित्रांनो, आज शब्द देतो, तुमचा पैसा या ठिकाणी आज मुंबई रंगमंचावर वसूल करून जाणार. आणि म्हणून बघा, पहिला विषय बक्षीस आलंय. शक्तीवाले शाहीर संतोष मालकर फॅन, विखारे गोटणे राजापूर, झिमन बुवाला खदलावून टाका, शाप फुल लावून टाकतो. 101 रुपयाचा पारितोषिक आहे. मानाचा मुजरा. तसेच चोरू चोरून पाहत फरमाईश आलेली आहे. चिंटू दादा नागरिक, 201 रुपयाचा पारितोषिक आलाय. आज सगळ्यांच्या फरमाईश घेतो आणि बुवाला पण थोडासा जाता जाता देतो. बघा कसा तो बुवा, थोडासा प्रसाद माझा घ्या, तुम्हाला चांगला वाटेल. आणि म्हणून की बिनबुडाचं बोलणं मला झिमन बुवा तुमचं पटणार नाही. अहो बिनबुडाचं बोलणं झिमन बुवा मला तुमचं पटणार नाही. मग तुमचा बाउन्स झालेला चेक झिमन बुवा, अहो या रसिकांच्या बँकेत कधी वाटणार नाही. अहो तुमचा बाउन्स झालेला चेक, ओ झिमन बुवा, अरे मेला गरपाट शाबास. तुमचा बाउन्स झालेला चेक या रसिकांच्या बँकेत कधी वाटणार नाही. आणि मग साऱ्या रातभर हलवून दमलो तरी झिमन बुवा, अहो तुमचा तो कधी उठणार नाही. अय बुवा, अय. हलव, अख्ख्या रातभर हलव. बघा विषय कसा आहे. विषय मित्रांनो एका एका मुखड्यात विषय ठेवणार आहे. तीन गाणी गाणार, बुवाला तीनच काडतुसं टाकतो आज. बघा, तीन विषय, फक्त तीन. हा, म्हणून म्हणतोय बघा. अरे नाही कामाचा हा रयतेचा, आहे ना? अरे राया चल जाऊ खंडाळा आणि करायला हनीमून. म्हणून म्हणतोय, अरे नाही कामाचा तुझा हा रयतेचा, मग असा कसा तुझा रे हा? ते सवंगडी सांगताय, ते सांगताय रावणाला, अरे रणभूमीवर युद्ध चालू आहे, रावणाचे सहकारी म्हणतायत, आणि तुझा भाव कुंभकर्ण याला वर्षाच्या 12 महिन्यातनं 6 महिने झोपून असतो, रणभूमीवरती युद्ध चालू आहे, शत्रू अंगावरती चाल करून आलाय आणि हा झोपलाय, अरे त्याला जाऊन उठव. वा, विषय कसा आहे बघा, तुम्ही खाली आता वाकून नका बघू, तुम्हाला वांगा देतो बुवा, वांगा घ्या. तुम्हाला परवा पण म्हणलं, तुम्हाला वांगा देतो, काला वांगा. खेडवाल्याचा काला वांगा कसा असतो तो लांजात घेऊन जाऊ द्या. आणि म्हणून अरे नाही कामाचा हा रयतेचा, मग असा कसा तुझा रे हा? अरे तू ये जाऊन, ते सहकारी म्हणतात रावणाला, अरे तू ये जाऊन आणि बघ हलवून, अरे तुझा हा उठतो काय? तू बघ हलवून, हो, तुझा हा उठतो काय?
तू ये जाऊन बघ हलवून, तुझा हा उठतो काय? तू ये जाऊन बघ हलवून, तुझा हा उठतो काय?
अरे नाही कामाचा रयतेचा, अरे नाही माझा रंगेचा, असा कसा सुधार हाय, असा कसा सुधार हाय. दुसरा विषय, ओवाळणी स्तवन गायली नाही ना स्तवन. अरे द्वारपालो कन्हैया से कह दो कि दर पे सुदामा गरीब आ गया है. वा, मला वाटलं होतं, मला वाटलं होतं की तोडीस तोड द्याल. आणि तुम्हाला परवा पण बोललो की थोडीशी ठासून या, अभ्यास करून या. तुम्हाला 30 तारखेला म्हटलं होतं बुवा, 5 तारखेला अभ्यास करून या. हा पेपर सुटायला तुम्हाला सोपा नाही, पण बुवा तुम्हाला मी आज सांगतो, तुम्हाला हा पेपर सोडवायला 80 पैकी 40 पण मार्क तुम्हाला भेटायचे नाहीत बुवा. कारण तुमची सध्या बुवा, तुमची सध्या एक्सपायरी डेट बुवा संपत आलेली आहे, लिहून ठेवा तुम्ही आज. आणि म्हणून बघा, हा नंतर दुसरा विषय बुवांची गवळण. हा की तुम्हारे सिवा कुछ ना चाहत करे, कि चम चम कर ये मोहब्बत करेंगे. लावा वरती डीला लावा, लावा वरती डीला. आणि बुवांचा विषय होता की तुझ्या माझ्या प्रेमाचा झुलतो झुला, झुला तुझा कसा खुलखुला वाजवतो बघ आता जाताना. कारण बुवा एवढ्या शेजारी बसलो होतो इथं बाजूला, पण तुमच्या तोंडातनं तुम्ही रेड्यासारखं काही चकत होतो ना बुवा, एक शब्द पण तुमचा बुवा समजत नव्हता. मित्रांनो मला खरं सांगा, मला खरं सांगा, मला खरं सांगा, आपल्या ते बाबू आणि लोकांचा कार्यक्रम नको. झिमन बुवाची बारी तुम्हाला आवडली का? खरं सांगा, अगदी आयशीला आणि बापसाला जामीन ठेवून सांगा. अरे मेलाच बुवा, म्हणून बघा बुवा गवळणीची कटिंग कशी आणली बघा. नितीन दादा गोरिवले शाहीर विठोबा साहेबांचे नवीन शिष्य आहेत, दादांच्या माध्यमातून 200 रुपयाचा पारितोषिक. म्हणून बघा, अरे माझ्या हृदयात कान्हा, कान्हा, अरे माझ्या हृदयात कान्हा मी जपते तुला रे. अरे माझ्या हृदयात कान्हा मी जपते तुला रे, नको सोडून तू जाऊ कान्हा मला रे. अरे नको सोडून जाऊ कान्हा मला रे. हा, परवा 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 कंदरे माऊली, परवा बुवा शेवटचा विषय कुत्र्याचा लावता, कुत्र्याचा. अरे मेल्या रंगमंचावरती कार्यक्रम करत असताना तू बापी आहेस, तू मेल्या पुरुष आहेस, मी बाईची बाजू म्हणतोय तरी बुवा म्हणतो राजेश कुत्रा. अरे मेल्या तूच कुत्रा, तूच भुकणारा, गल्ली बोलात फिरणारा तूच कुत्रा. आणि म्हणून बघा बुवा, परवा कुत्रा, तुम्ही परवा कुत्र्याचा विषय गायला कसा बुवा, तुम्ही कुत्री बोला, तुम्हाला कुत्री बोलण्याचा अधिकार आहे, कुत्रा मला बोलायचं आहे, बोललो तुम्हाला कुत्रा, भुकणारा कुत्रा, भो भो. म्हणून बघा कुत्र्याचा विषय.
कसा आणला बघा हा. अहो सांगून गेले हो गुणवंत, मन्यानी पंडित तुम्ही महंत. सांगून गेले हो गुणवंत, अहो ज्ञानी पंडित तुम्ही महंत. मग पायी असावी पायाची अहो नाही या कुत्र्याला मान, बघा नाही या कुत्र्याला मान, मेला नेहमीच खातोय. नाही या कुत्र्याला मान, मेला नेहमीच खातोय.
नाही या कुत्र्याला मान, मेला नेहमीच खातोय घाण. नाही या कुत्र्याला मान, मेला नेहमीच खातोय घाण.
अरे सांगून गेले हो गुणवंत, अहो ज्ञानी पंडित तुम्ही महंत. हे सांगून गेले हो गुणवंत, ज्ञानी पंडित तुम्ही महंत. पायी असावी पायाची मान,
नाही या कुत्र्याला मान, मेला नेहमीच खातोय घाण. नाही या कुत्र्याला मान, मेला नेहमीच खातोय घाण. नाही या कुत्र्याला मान, मेला नेहमीच खातोय घाण. नाही या कुत्र्याला मान, मेला नेहमीच खातोय घाण.
राहिला विषय बुवांच्या प्रश्नाचा. बुवा, तुमचा आणि माझा आजचा दुसरा कार्यक्रम आहे. याच्या पुढे पण तुमच्या आणि माझे बुवा, म्हणून तुम्हाला सांगतोय बुवा, हा असा फुसक्या बार घेऊ नका. तुमच्या बारातली बुवा दारू संपलेली आहे. आता बारातली दारू कुठं गेली है ना? बारातली दारू नक्की गेली तरी कुठं? याचा पहिला मोठा बुवा मला प्रश्न पडलाय. हा, तयारी या बुवा, तयारी. इथून पुढे बुवा आपली झोली जोरातच होणार आहे, पण तयारी नाही या. हा, असा गप्पा केला रेडा नको बुवा सोबत मान टाकणार. म्हणून बघा पुढचा विषय आणि बुवांचा जो विषय होता, बुवांचा जो प्रश्न आहे मला, तो निश्चित बुवा तुमचा आणि माझा इथून पुढे जेव्हा कार्यक्रम कधी लागेल निश्चित बुवा प्रयत्न करेल. बुवाने शेवटचा विषय घ्यायला. बरं बघा, परवाच्या बारी पण बुवाने हाच विषय काय नामे माऊली, परवाच्या बारी बोरिवलीला बुवाने हाच हेच प्रश्नावर गायलं है ना. म्हणून बघा, अरे इश्क और प्यार का मजा लीजिए, थोड़ा इंतजार का मजा लीजिए. म्हणून बघा बुवा, बुवा म्हणतात उठा बाजीराव म्हणतात. बघा म्हणतो बुवा काय म्हणतोय, अरे कशाला मारतो गाड्या तू, अरे कशाला रे मारतो गाड्या तू, तुझ्या मिशीवर ताव. अरे कशाला मारतो गाड्या तू, अरे तुझ्या मिशीवरती ताव. मग घालवलं नाव तुझं तू, घालवलं नाव, घालवलं नाव तुझं रे, घालवलं नाव.
घालवलं नाव तुझं तू, घालवलं नाव, घालवलं नाव तुझं तू, घालवलं नाव.
ओ कशाला रे मारतो गड्या तू मिशीवरती कशाला रे मारतो गड्या तू मिशीवरती ताव?
घालवलं नाव गड्या तू, घालवलं नाव, घालवलं नाव गड्या तू, घालवलं नाव, घालवलं नाव गड्या तू, घालवलं नाव, घालवलं नाव गड्या तू, घालवलं.
असं एक बक्षीस आलेलं आहे, चोरू चोरून पाहत या गाण्याची एक झलक झाली पाहिजे. आणि म्हणून मित्रांनो, Kokani शाहीर -राजेश निकम ही मैत्री बुवा कार्यक्रमाच्या व्यतिरिक्त अशी सदोदित टिकून राहू दे ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि तुम्हा सर्वांच्या साक्षीनं माझा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. बोल श्री गणपती गजानन.
महाराज की जय.